नमस्कार. शहाद्यातील मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस, चिरखान व चिखली येथील आरोपींकडून एकूण एक लाख सव्वीस हजाराचे तेरा मोबाईल हस्तगत. शहादा शहरातील दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहादा पोलीस ठाणे हद्दीतील मोबाईल दुकानदार रामचंद्र बठीजा यांच्या मोबाईल शॉपेतून चार चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडाच्या इराद्याने मोबाईल चोरून नेले म्हणून शहादा पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहादा तालुक्यातील चिरखान गावात एक इसम महागडे मोबाईल फोन स्वस्त दरात विक्री करीत आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेण्याकामी चिरखान येथे रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाकडून सदर इसमाच्या चिरखान गावी जाऊन शोध सुरू असताना तो मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नरेश उर्फ लाला दादला पावरा, वय तेवीस वर्ष, राहणार चिखली, पोस्ट मंदाना, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्याचे अंगझडती तसेच त्याच्या ताब्यातील असलेल्या दोन नवीन मोबाईल बघ बाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचे मोबाईल हे त्यांचे साथीदार सुकलाल उर्फ मेंढी मोठा शेमडे, सागर छगन भिल, शंभू कुंवरसिंग चव्हाण, सर्व राहणार चिरखान, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्यासह शहादा शहरातील काशीनाथ मार्केट परिसरातील एका बंद दुकानात शटर उचकावून चोरी केली असल्याचे सांगितले. तरी वर नमूद आरोपींकडून एक लाख सव्वीस हजार सातशे रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे एकूण तेरा मोबाईल्स हस्तगत करण्यात शाखेला यश आले असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Mohan Dhamdare, police Naik Purushottam Sonar, Vikas Kapure, Avinash Chavan, police शिपाई दीपक नावे अशांनी ही कारवाई केली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.